विसरवाडी-नंदुरबार रस्त्यावर खड्ड्यांचा कहर!दोन युवक गंभीर जखमी;रस्ते प्राधिकरणाच्या बेपर्वाईवर संताप. विसरवाडी-नंदुरबार रस्त्यावर मोठे कडवान फाट्याजवळ आज दुपारी दुचाकी खड्ड्यात आदळून अरुण मिश्रा वय 35 आणि मुरलीधर मिश्रा वय 32 हे दोन युवक गंभीर जखमी झाले. रस्ते प्राधिकरणाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे हा अपघात झाला असून रस्ता प्राधिकरणाने हा रस्ता खड्डामुक्त कधी करणार असा संतप्त सवाल नागरिकांनी विचारलाय. टोल घेणाऱ्या प्रशासनाला सामान्य नागरिकांना सुरक्षित रस्ते पुरविण्याचे भान नाही का? जखमींना नाणीजधामच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.
कसं झालं?
त्या काय पाणी चालू होतं ना, खड्ड्यामध्ये गाडी पडली, खड्डंच दिसला नाही. रोड पाणी सारखंच होतं, त्यामुळे खड्ड्यामध्ये गाडी पडली.
किती लोकांना लागलं आहे?
दोन लोकांना लागलं.
कुठून कुठे जात होते तुम्ही?
भोवण्याहून बारडोली जात होते.
असं का?
हां.